अध्यक्ष महोदय, या उत्तराला माझा हरकत आहे, कारण एखादा सदस्य लक्षवेधीच्या माध्यमातून एखादा प्रश्न ज्या वेळेला ह्या सभागृहासमोर आणतो त्यावेळेला शासन म्हणून त्याचं उत्तर द्यावं असं अभिप्रेत आहे.
पण कोण आहेत मंत्री? नाही, मंत्री कोण आहेत?
अध्यक्ष महोदय, हे जर उत्तर आपण वाचलं तर त्यामध्ये लिहिलंय की राज्यातील अडचणीतल्या दोनशे एकसष्ट सहकारी जलसिंचन संस्थांचं कर्ज माफ करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आणि हा निर्णय झाल्यानंतर सन्माननीय राज्यपाल महोदयांनी डिसेंबरच्या अधिवेशनात त्यांचं भाषण अभिभाषण करत असताना माझ्या सरकारनं अशा प्रकारचा निर्णय घेतला असं जाहीर केलं.
काय ते? हो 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 आहे ना.
आता या दोन्ही गोष्टी झालेल्या असताना या उत्तरामध्ये पुढं विभागानं असं लिहिलंय की ह्या निर्णयाच्या अंमलबजावणीची कार्यवाही करत असताना वित्त आणि नियोजन विभागानं त्याला असहमती दर्शवली. माझा पहिला स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महोदय असा आहे की मंत्रिमंडळाची मान्यता झाल्यानंतर राज्यपालांनी घोषणा केल्यानंतर एखादा विभाग एखाद्या निर्णयाला असहमती दर्शवू शकतो का? हा पहिला स्पेसिफिक प्रश्न आहे. आणि दुसरा माझा प्रश्न आहे की आपण महाराष्ट्रातल्या अनेक शेतकऱ्यांना शासन स्वतःच्या खर्चानं कधी कॅनॉलच्या माध्यमातून कधी पाणी उचलून देण्याच्या माध्यमातून त्यांच्या शेतीला पाणी देत असतो आणि काही शेतकरी स्वतःच्या जमिनीवर कर्ज काढून अशा प्रकारे सहकारी पाणी पुरवठा संस्था करतात आणि त्यांनी काढलेली कर्ज थकीत गेल्यावर ती माफ करायचा निर्णय झाल्यानंतर आज सरकार अशा पद्धतीचा त्या ठिकाणी निर्णय घेते हे योग्य आहे का? आणि शासनानं जाहीर केलेली कर्जमाफी धरून शेतकरी त्या ठिकाणी थांबलेले असताना आज संबंधित वित्तीय संस्था त्या शेतकऱ्यांच्या जमिनी लिलावात काढायला लागलेल्या आहेत, याची जबाबदारी शासन घेणार आहे का? या तीन प्रश्नांचं सहकार मंत्र्यांनी या ठिकाणी उत्तर द्यावं.
अध्यक्ष महोदय, आत्ताच कोरे साहेबांनी विचारलेल्या प्रश्नाप्रमाणे त्यावेळेस मंत्रिमंडळाने दिनांक चौदा दहा चोवीस रोजी घेतलेल्या निर्णयानुसार राज्यातील अडचणीतील दोनशे एकसष्ट उपसा जलसिंचन योजनाची थकहमी कर्जमाफी करताना फक्त मुद्दल रक्कम एकशे बत्तीस पॉईंट चोवीस कोटी माफ करण्याचा निर्णय घेतला होता.
आता सव्वा वाजता आपण थकीत केलं की चारला परत सुरू करणार.
अगोदर यावेळेस असं घडायचं की मुद्दल फक्त शासन द्यायचं आणि व्याज हे मात्र वित्तीय संस्था त्या सहन करत होत्या. त्यावेळेस आपला निर्णय झाला चौदाला, त्याच्यानंतर पंधरा तारखेला लगेच आचारसंहिता विधानसभेची लागली, त्याच्यामुळं हे पुढची कारवाई करता आली नाही.
यायचं सांगायला लागतं. नाही, तसं काय चारला जर सांगितलं तर आणि झालं नसेल तर कोणतरी येऊन सभागृहात ही लोक खालती उतरतील चार.
आणि त्याचबरोबर मीनवाईल एकतीस बारा दोन हजार चोवीसच्या रिझर्व्ह बँकेच्या मार्गदर्शक सूचनानुसार कर्जमाफी योजना करायची झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी राज्य शासनाने घ्यायची आहे.
कार्यक्रम कार्यक्रम झाल्यानंतर
याबाबत वित्तीय संस्थांना कोणत्याही आर्थिक भर द्यायचा नाही असे निर्देश दिलेले आहेत. याचा सगळा विचार करून राज्यातील अडचणीत दोनशे एकसष्ट उपसा जलसिंचन योजनाची थकीत कर्ज मुद्दल रक्कम एकशे बत्तीस कोटी रुपये आपण अगोदर द्याय मान्य केलं होतं, पण आज रिझर्व्ह बँकेने तशा प्रकारचं आपल्याला पत्र दिल्यामुळं दोन हजार ऑक्टोबर चोवीस पर्यंत आपलं दोनशे वीस कोटी व्याज याची पुन्हा आपल्याला तरतूद करावं लागेल आणि आपल्याला मंत्रिमंडळाच्या समोर जाऊन याची मान्यता घेऊन हे देण्यासाठी सरकार या ठिकाणी अशा प्रकारचं आपल्याला नियोजन करत आहे.
महोदय, विभाग लोकांची दिशाभूल करते. महाराष्ट्र सरकार एखादा कर्जमाफीचा निर्णय जाहीर करत असताना तो रिझर्व्ह बँकेच्या नियमाच्या अधीन कधीच नसतो आणि रिझर्व्ह तुम्हाला ज्या वेळेला कर्जमाफी द्यायची असेल तर ती तुम्हाला तुमच्या बजेटमधून द्यावी लागेल. तुम्ही तशा प्रकारची घोषणा केली, राज्यपालांना घोषणा करायला लावली, शेतकरी त्या आशेवर बसले आणि आज त्यांच्या जमिनीचा लिलाव सुरू आहे, त्याच्याबद्दल शासन या ठिकाणी काहीच बोलत नाही. तुम्ही सकारात्मक निर्णय घेणार म्हणता, तर जोपर्यंत शासनाचा निर्णय होत नाही तोपर्यंत सगळ्या बँकांना ताबडतोब आजच्या आज शासन सगळी कारवाई थांबवण्याच्या सूचना देणार आहे का?
आत्ताच मी सांगितलं होतं की मंत्रिमंडळाची आपल्याला व्याजासहित मान्यता तीनशे बावन्न कोटी होईल. याच्या संदर्भामध्ये सदर प्रस्तावात माननीय उपमुख्यमंत्री, वित्त विभाग, मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून मंत्रिमंडळाच्या समोर फेर सादर करण्यात येऊन याला मान्यता घेण्याचा आम्ही प्रयत्न करू.
आठ नंबर ना, कोण आहे मंत्री आणि कोणाची आहे? चला शेवटचा प्रश्न, नानाभाऊ बोला.
अध्यक्ष महाराज, म्हणजे आता तर आपण सगळेजण संभ्रमात आलेलो आहोत अध्यक्ष महाराज, आणि या सरकारच्या कथनीवर आणि करणीवर काय फरक आहे या लक्षमध्ये लक्षवेधीच्या माध्यमातून आपला स्पष्ट होते अध्यक्ष महाराज. यांनी अध्यक्ष महाराज या सगळ्या पाणी वापर संस्थांचा जो जे कर्ज आहे ते माफ करायचा निर्णय कॅबिनेटने घेतला आणि त्या निर्णयाच्या आधारावर राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणामध्ये त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख करायला लावला अध्यक्ष महाराज. सरकारचं जे खऱ्या अर्थानं धोरण असते त्या धोरणाबद्दलचं माननीय राज्यपाल महोदयांच्या माध्यमातून त्या पद्धतीचं बोललं जाते अध्यक्ष महाराज. आणि आता मंत्री महोदय सांगतात की पुन्हा आम्हाला ते जावं लागेल, पुन्हा आम्हाला करावं लागेल, रिझर्व्ह बँक आडवी येते. मग याचा अर्थ असा आहे की सरकार या शेतकऱ्यांशी खोटं बोलत होतं? सरकारने जे काही कॅबिनेटमध्ये डिसिजन घेतलं होतं आणि माननीय राज्यपाल महोदयांकडून ते आपण त्यांच्या तोंडातून बोलवून घेतलं होतं, ते सरकारने फसवेगिरी केली. या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला द्यावंच लागेल. आणि म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न नुसतं त्यांचे जप्ती पर्यंत नाही, त्यांचं कर्ज माफ तुम्ही जे घेण्याचं धोरण तुम्ही आखलं होतं ते पूर्ण करणार काय, हा माझा मुद्दा आहे. आणि त्यांच्या जमिनी लिलाव करता येणार नाही तुम्हाला एकदा कॅबिनेटने डिसिजन केल्यानंतर. आणि ज्या पद्धतीने जे कार्य चाललेलं आहे, शेतकऱ्यांची चेष्टा चाललेली आहे, ते सरकार थांबवेल का?
आताच कोरे आप्पांनी आणि नानाभाऊंनी सांगितल्याप्रमाणे बँकेला तशा प्रकारच्या जप्ती आदेशाला आम्ही थांबवायला सांगू.
जयंतराव पाटील साहेब.
महोदय, सन्माननीय विनय कोरे साहेबांनी जो प्रश्न विचारला त्यात स्पेसिफिक त्यांनी विचारलेलं की लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी हा निर्णय झाला, मंत्रिमंडळाचा निर्णय झाला की त्यानंतर आता फक्त आपण बजेटरी प्रोव्हिजन करायची आहे, याच्यात पुन्हा मंत्रिमंडळापुढं माननीय मंत्री महोदय आपण जाण्याची आता आवश्यकता नाही. नियोजन विभागाने काय म्हटलं, वित्त विभागाने काय म्हटलं हे इमटेरियल आहे. एकदा मंत्रिमंडळाने द्यायचा निर्णय केला, तशी घोषणा झाली की सरकारचा निर्णय झाला म्हटल्यावर ती जी प्रोव्हिजन तीनशे कोटीची आहे ती आपण पुढच्या पुरवणी मागण्यांमध्ये करणार का, हा एक प्रश्न. रिझर्व्ह बँकेचा दाखला वगैरे रिझर्व्ह बँक कधीच म्हणत नाही की आमची. आता केंद्र सरकारने ज्यावेळी पवार साहेबांनी शेतीला कर्जमाफी दिली त्यावेळी सरकारी तिजोरीतून दिली, बँकेकडून नाही. म्हणून ही आपल्या सरकारने आता इतकं आपण दातृत्व दाखवलेलं आहे महाराष्ट्रभर, तर मला वाटतं की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना विनय कोरे साहेबांच्या प्रश्नातला मुद्दा हा आहे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आपण कर्जमुक्तीसाठी हे तीनशे साडेतीनशे कोटीची रक्कम आहे ती उद्याच्या जुलैच्या अधिवेशनात आपण मंजूर कराल का?